नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, विषय काय होतोय, सीताफळ सेटिंग म्हणलं की शेतकरी घाबरतोय आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ते सेटिंग होत नाही. तर का होत नाही, काही ठराविक गोष्टी आहेत. आता आपली 10 वर्षाची बाग आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय. 10 बाय 8वर लागण आहे, तुम्ही बघू शकताय. आणि दाटी भरपूर झालेली. दाटी होऊन ज्या वर्षी आपल्या बागेत दाटी होईल त्या वर्षी आपल्या बागेला सेटिंग कमी मिळतं. ते त्यामुळे मी काय करतो, पूर्ण रिकट मारतो. आता 10 वर्षात मी 2 रिकट घेतलेले आहेत, इथं एक आणि वर एक खाली एक, असे एक 2 रिकट घेतलेले आहेत मी. तर रिकट घेण्याचा फायदा काय होतोय, झाडाची साईज कमी होती, मोठ्या काडीवर माल लागतोय आणि दाटी जास्त होत नाही, त्याच्यामुळं सेटिंग चांगल्या प्रकारे होते. अंतर कमी असल्यामुळं औषध मारता येत नाही, त्याच्यामुळं मला रिकट घ्यावा लागतोय. तर अंतर भरपूर असेल तर त्यांनी नाही रिकट घेतला तरी चालतोय. आणि थोडक्यात माझ्या बागेचं तुम्हाला सेटिंग दाखवतो. तर हे असं सेटिंग आहे. सेटिंग हे जबरदस्त पद्धतीने झालेलं आहे आणि पूर्ण नियोजन आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमार्फत असेल, यूट्यूबमार्फत असेल तर मी देत आलेलो आहे. तर ह्या पद्धतीने सेटिंग झालेलं आहे पूर्ण. एका झाडावर साधारणतः नाही काय म्हणलं तरी एक 70-80 फळ आत्तापर्यंत आहे. आणि वरची कळी आणखी तुम्ही जर वरची जर कळी बघितली तर आणखी वरची कळी साधारणतः एक 50%च्या वर कळी आहे. 50 म्हणलं तर एक 60-70% म्हणलं तरी काय अडचण नाही, भरपूर कळी लागलेली आणि सेटिंग पण व्यवस्थितरित्या झालेलं आहे. सेटिंग जर बघितलं तर पूर्ण सेटिंग तुम्हाला ह्यात दिसून जाईल. हे असं आपल्या बागेचं सेटिंग आहे. आणि आपण कन्सल्टन्सी पण करतो. तर आपल्या ज्या कन्सल्टन्सी आहे, आपले जे मार्गदर्शन आपण शेतकऱ्यांना देतोय, व्हिजिट मार्फत असेल, ऑनलाईन मार्फत असेल, तर आजपर्यंत कुणाचीच बाग फेल गेलेली नाही. ज्या शेतकऱ्यांनी थोडं दुर्लक्ष केलं, मी सांगून पण दुर्लक्ष केलं, त्या शेतकऱ्यांची आज बाग फेल आहे. तर थोडं लक्ष द्या, 100% सेटिंग होईल. सेटिंग पिरियडमध्ये तणनाशक मारू नका. तणनाशक जर मारलं तर 100% तणनाशकाने सीताफळ बागेला अडचण येते. जरी कोणी म्हणलं तणनाशक घ्या, काय प्रॉब्लेम नाही, 100% येते. आता मी 2 वेळा ब्रश कटर मारलेला आहे. तुम्ही ह्याच्या मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ब्रश कटर कसा मारायचा, काय कोणत्या कंपनीचा घेतलेला आहे मी, ते सगळी माहिती तुम्हाला ब्रश कटरची दिलेली. आणि ती जर व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला समजेल काय नियोजन केलेलं आहे. ह्यातून मागचं व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सीताफळ बागेचं नियोजन कसं करायचं आहे. आणि त्या नियोजनानुसार जर तुम्ही चालत आला तर सीताफळ बाग ही 100% तुम्हाला उत्पन्न दिल्याशिवाय राहणार नाही. जबरदस्त उत्पन्न निघणार आहे.
तर मित्रांनो, सेटिंग पिरियडमध्ये आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? आता काय शेतकरी काय करतात, 1261 असेल, 1919, नत्राचं प्रमाण जास्त देतात. तर नत्र जर जास्त दिलं बागेला तर तुम्हाला 100% प्रॉब्लेम येणार आहे. तर प्रॉब्लेम काय येणार आहे? शेंडा वाढणार आहे. आता ही जर बघितलं तर शेंडा पूर्ण वरती वाढणार आहे आणि शेंडा जर वाढला तर बाग ही फेल 100% जाणार. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लक्ष काय द्यायचं आहे, शेंडा किती वाढतोय त्याच्यावर लक्ष द्यायचं. शेंडा जर जास्त वाढत असेल, जसं मी शेंडा पंचिंग केला आहे, तुम्ही बघू शकताय, जसं शेंडा पंचिंग केला आहे, पूर्ण शेंडा पंचिंग केलेला आहे, छोटा छोटा राहिलेला ती परत नंतर काय पंचिंग केलेलं नाही. तर ते पंचिंग कसं करायचं ते तुम्हाला सांगतो थोडक्यात. तर पुढची एक दोन पानं हे अशी कट करून घ्यायचे. तर तिथं नंतर खाली वरती फुटत नाही लवकर. एक 15-20 दिवस जरी नाही फुटलं तरी पूर्ण आपली बाग सेट होऊन जाते. हे तर बघितलं तर हे नंतर वर असं फुटतं. त्याच्यामुळं लवकरात लवकर पोटॅश आणि फॉस्फरसची मात्रा वाढवायची. पोटॅश फॉस्फरस हे जर बागाला जास्त दिलं तर तुम्हाला सेटिंग चांगलं होणार आहे. आणि कॅल्शियम आणि बोरॉन, चिलेटेड कॅल्शियम बोरॉनवरतून फवारणी घ्यायची. 15 दिवसाला चिलेटेड कॅल्शियम आणि बोरॉनची फवारणी घ्या. ड्रीपमधून मायक्रोन्यूटन असेल, पोटॅश असेल, पोटॅश फॉस्फरस असेल तर त्यात कोणती ग्रेड द्यायची, 05234 असेल, 04040, 06020. तर 04040 देत असताना आपल्याला एकरी 3 किलो द्यायचे, 3 ते 4 किलो. आणि 05234 असेल तर आपल्याला 5 किलो एकरी द्यायचे, 4 किलो दिलं तरी चालते. आणि 06020 जर द्यायचं झालं तर 3 किलो द्यायचे. आणि 04247 जर एकरी द्यायचं म्हटलं तर आपल्याला एक 3 किलो ते 2 किलो, 2.5 किलो ह्या हिशोबात द्यायचे. झाडची स्टेप बघून, झाड जर मोठं असेल तर त्याला मटेरियल जास्त लागणार आहे. माझी आता 10 वर्षाची बाग आहे, तर मी माझ्या बागेला मी साधारणतः एक 5 किलोचं प्रमाण मी एकरी ठेवतो आहे. तर त्या हिशोबाने तुमची बाग किती वर्षाची त्या हिशोबाने तुम्ही नियोजन करा. जर तुम्हाला काय समजलं नसेल तर कॉन्टॅक्ट नंबरवर देतो आहे मी, कॉल करा, तुम्हाला 100% क्लिअर माहिती मिळून जाईल. आणि कॉल करताना एवढं लक्षात ठेवा, एक दोन वेळा कॉल केला उचलला नाही तर सारखं सारखं कॉल करू नका, जेणेकरून मी थोडं व्हिजिटला असतो तर गाडीवर असल्या मला कॉल उचलता येत नाही, पावसात असल्यावर मोबाईल बॅगमध्ये असतो तर त्या पिरियडला मला फोन उचलता येणार नाही. तर संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी हमखास तुम्हाला 100% फोन येणार. व्हॉट्सअपला जरी मेसेज केला तर व्हॉट्सअपचा रिप्लाय तुम्हाला 100% मिळून जाईल. तर आणि फोन करताना एवढं लक्षात ठेवा, सकाळ 8च्या पुढं आणि संध्याकाळी 5च्या आत एवढं कॉल करा, एवढं सहकार्य करा. काय होतं आहे, तुम्ही रात्रीचं पहाटं रात्री 11-12 वाजता कॉल करताय आणि सहकार्य करा, 100% तुम्हाला कॉलचा रिप्लाय मिळून जाईल. तर ही माहिती कशी वाटली कशी नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला मिळेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.